विनंती करतो की आपण ताईचा या ठिकाणी आणि हे त्यांचा या ठिकाणी सत्कार करत आहेत, मान सन्मान त्यांचा करत आहे. त्यांचा मान सन्मान सत्कार होत आहे.
भैया समोर पाहा इकडे.
भैयाजीच्या
सईद भैया, तुम आगे बढ़ो.
विहिरीला जसे झरे असतात, बाकीचे झरे आहेत, विहीर मोठी आहे, त्यामध्ये सुद्धा मतदारसंघाचा चेहरा मोहरा त्यांच्या माध्यमातून बदलला जाणार आहे. सईद खान यांना या मतदारसंघात गब्बर नावानं पण ओळखले जाते, पण आपल्या इकडे ओळख त्यांची एक कर्तृत्ववान सईद खान हे नेतृत्व म्हणून आपल्या ठिकाणी ओळख झालेली. त्यांचं लहानपणापासून ते टोपण नाव आहे. मतदारसंघामध्ये मागच्या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून ज्यावेळेस निधीचा विषय आला, थेट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांचा शब्द पडू दिला नाही. 100 कोटी रुपये त्यांच्या म्हणण्यावरून या मतदारसंघाला निधी दिला. आणि निश्चित ही बाब 100 कोटीतल्या निधीपैकी शिवसेनेला 75 कोटी त्यांच्या एकट्याच्या हिस्स्याला आला आणि त्यातले 1 कोटी रुपये त्यांनी आपल्या गावासाठी दिले. ही बाब म्हणजे आपल्यावर किती प्रेम आहे आपल्या गावासाठी, त्यांचा एक पहिला प्रयोग आहे. भविष्यामध्ये त्यांचं आपल्या गावासाठी आणखीन योगदान येणार आहे. 1 कोटी रुपये SRFच्या फंडामधून दिले आणि 10 लाख रुपये जनसुविधामधून 1 कोटी 10 लाख रुपये त्यांनी कोल्हावाडीसाठी दिले. मला तरी मी 25 वर्ष झालं गावचा सरपंच आहे, 25-30 वर्ष झालं लोकमतलं काम करतो. मला 1 कोटी रुपयाचं काम कसं करायचं यापूर्वी कधीच माहित नव्हतं. इतकं कधी काम बी केलं नाही. इतकं काम म्हणजे एक आपल्या सोबत असणाऱ्या माणसावर किती विश्वास टाकायचा हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. त्यांच्या सोबतीला नाना टाकळ जिल्हा प्रमुख आहेत. आता मानवतची तर नवीन टीम इतकी मोठी आली की पाथरी आणि मानवत आता काही अलगसं वाटत नाही. पाथरी आणि मानवतच्या दोन्ही मधला जे 6 किलोमीटरचं अंतर आहे, पूर्वीचे काही आमदार होते त्यांना ते 6 किलोमीटरचं अंतर 15-20 वर्षामध्ये भरता आला नाही. सईद भैयानं ते 6 महिन्यात नाही, 3च महिन्यात भरून काढलं आणि एक विश्वास या ठिकाणी निर्माण केला. आज त्यांच्यासोबत जिल्हा प्रमुख नाना टाकळकर येतं, आमच्या तालुक्यातले शिवाजीराव वरखेडे येतं, दिलीपराव हिवाळे येतं, मानवत आमचे मित्र पप्पू गांडगे येतं, शामभाऊ येतं, कोकर साहेब येतं आणि पाथरीतून आलेली सगळी टीम आहे. त्यांच्यावर प्रेम करतात लोक सगळे.